ज्याच्या भरवशावर वाल्मिक कराड सरेंडर झाला तोच वाल्मिक कराड आत गेल्यानंतर जो कोणी असेल त्याला फाशी द्या असं सांगत तो नामानिराळा झालाय. बीडमधील आपल्या डोळ्यासमोर असलेली सिस्टीम पाहता पोलिसावर कोणी विश्वास ठेवायचा का नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. थोडे काय नाही मंडळी, तर कमीत कमी दीडशे ते दोनशे पोलीस वाल्मिक कराड सांगतील त्याच तालावर नाचणार आहेत असा दावा जो आहे तो सुरेश धस यांनी केला आहे. तर सव्वीस पोलिसांचा नावानिशी उल्लेख करत वाल्मिक कराड यांनी उभे केलेले माणसं आहेत असा आरोप तृप्ती देसाई यांनी केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जितके आरोपी अटक करण्यात आले तितकेच पोलीस आणि पोलीस अधिकारी त्यांची बदली असेल, निलंबन असेल किंवा सक्तीच्या रजेवर पाठवणाऱ्याची संख्या एवढी आहे. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, एक छोटीशी आठवण करून देतो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, थोडा लांबचा होणार आहे पण यामध्ये आपण सगळे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मसजक प्रकरण असेल किंवा वाल्मिक कराडाबद्दल किंवा अनेकांच्या बदल्या झाल्या त्याबद्दल. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. कराड ज्याच्या भरवशावर सरेंडर झाला होता तो सत्ताधारी पक्षातील मंत्री, तोच मंत्री वाल्मिक कराडवर जेव्हा मकोका लागल्यानंतर तो वाल्मिक कराडाचं नाव घेणं देखील त्यांनी टाळले आणि आरोपीला फाशी द्या असं म्हणत तो नामानिराळा झालाय आणि अडकला तो पक्का कराड. मला प्रश्न पडतो मंडळी, जर या व्यक्तीचे हात दगडाखाली नव्हते, या व्यक्तीचा या प्रकरणाशी काही संबंध नव्हता आणि त्यांनी स्वतःहून जर बीडचं पालकमंत्रीपद नाकारलं असेल आणि ते खरं असेल तर इतर कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या नेत्याला का देण्यात आलं नाही असा प्रश्न मला पडलाय, कदाचित तुम्हालाही पडला असेल. असो, तर वाल्मिक कराडला हे तर माहीत होतं की आपण सरेंडर झालो, आपल्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं किंवा आपली चौकशी झाली तर हे सगळं काय होणार आहे ते बीड जिल्ह्यामध्येच होईल आणि हाच बीड जिल्हा वाल्मिक कराडाच्या इशाऱ्यावर चालतो किंवा त्याच्या त्याच्या तालावर नाचतो हे आता समजते आपल्याला. विशेष म्हणजे यातील जे ठराविक पोलीस आहेत, पोलीस अधिकारी आहेत आणि एक धक्कादायक बाब म्हणजे की ह्या बीडमध्ये असणारे पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी काही विशिष्ट जातीचे आहेत असाही आरोप केला जातोय. आणि सर्वांची बदली बीडमध्ये कशी होते, ही बदली कोणी केली, की कोणी करून घेतली, या समाजा व्यतिरिक्त आणखी किती पोलीस कर्मचारी या पोलीस स्टेशनला आहेत हा सुद्धा तपासाचा भाग होऊ शकतो आणि संशोधनाचा भाग होऊ शकतो. आणि यावर सुद्धा तृप्ती देसाईंनी बोट ठेवलंय. हा कराड साधासुद्धा माणूस नव्हता, पण याला सुद्धा पक्का पूर्ण उरणाला उरला तो म्हणजे बीड जिल्ह्यातीलच आमदार सुरेश धस. आमचा आमदार साधासुद्धा नाही असे अनेक समर्थक म्हणतायत. या प्रकरणाला एवढे वेटेज येत नव्हतं, मात्र ज्यावेळी सत्ताधारी पक्षातील आमदार, विशेष म्हणजे त्याच जिल्ह्यातील आमदार बीडची कुंडली सांगतो तेव्हा बीड बदनाम होत नाही तर खऱ्या अर्थानं आबाद होत आहे. आत्ताशी बीडची साफसफाई होते असं म्हणावं लागेल. आत्तापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार वाल्मिक कराड गांजा असेल, दोन नंबरचे धंदे असतील, वसुली असेल, लोखंड असेल, जमिनी असेल, रेती एजन्सी असेल, बंदुका, भंगार, कंपन्यांचं कंत्राट, खोटे गुन्हे दाखल अशा प्रत्येक यंत्रणेत तो इन्व्हॉल्व होता. तर बरे सगळं असताना देखील याची व्यवस्था करणारा आणि त्यांच्याकडून हप्ते कोण वसूल करणारा हा पोलीस ठरणारा सुद्धा वाल्मिक कराड होता.
<laughs> नाहीतर विचार करा, पंधराशे कोटीचं साम्राज्य या कराडानं उभं कसं केलं असेल असा देखील आरोप होला हो केला जातोय. जो सर्वात मोठा गुंड त्याच वाल्मिक कराडांना पोलीस प्रोटेक्शन प्रोटेक्शन होतं म्हणे की दोन पोलीस होते आणि जोपर्यंत होते तोपर्यंत वाल्मिक कराडवर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत. आता ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्याच दिवशी जे पोलीस प्रोटेक्शन आहे ते हटवलं गेलं, म्हणजे हे दोन पोलीस तिथून निघून आले. मग यांनी वाल्मिक कराडला नेमकं कुठं सोडलं आणि या दोन पोलिसांनी कसं सोडलं, का सोडलं याची माहिती देखील या पोलीस कर्मचाऱ्यांना विचारली का हा देखील प्रश्न आहे. मी वारंवार म्हणतोय की जितके आरोपी संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक झालेत त्याबरोबरीचे पोलीस कर्मचारी सुद्धा या वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. कदाचित तेवढे सस्पेंड झालेत किंवा त्यांची बदली झाली आहे. सुरुवात करूयात या बीडच्या कुणाकुणाच्या बदल्या झाल्यात किंवा कसं कसं घडलंय ते. तर सुरुवात करूयात बीडच्या पोलीस अधीक्षकापासून. देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी ही प्रकरण जर सिरियसली घेतलं असतं तर आरोपीची कुंडली सांगण्यासाठी मंडळी दोन दोन महिने लागले नसते आणि आम्हा लोकांना म्हणजे आम्हा पत्रकार लोकांना बोलायला जागा उरली नसती. सर्वात अगोदर बदली केली ती म्हणजे बीडचे एस पी यांची. पुन्हा P S I Rajesh Patil हा संतोष देशमुख यांच्या हत्यात आरोपी असलेल्या प्रत्येक आरोपीसोबत तो खुलेआम फिरताना दिसत होता, त्यासोबत बैठका घेत होता, हेही दिसत होतं. म्हणून एस पी आणि त्यानंतर नंबर लागला तो P S I Rajesh Patil यांचा निलंबनाचा. पोलिसावरून विश्वास उडाला म्हणून धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत यांनी सी I D आणि एस I टीची मागणी केली, पण यातही ते तेच घडलं. यात कराडच्या जवळचे महेश विघणे आणि त्याचबरोबर आणखी एक जण आहे तो एस I टीमध्ये असल्याचं समजलं आणि संपूर्ण टीम बदलली गेली. बघा, पोलीस सी I D पुढे जाऊन एक मंडळी एक ॲडिओ क्लिप व्हायरल झाली होती आणि त्यात बीडचे पी I जे शीतलकुमार बल्लाळ आहेत यांचं आणि वाल्मिक कराडचं जे मैत्रीपूर्ण संबंध जे आहेत ते आरोपीसोबत सेटलमेंट केली त्यात असल्याची कथित ॲडिओ क्लिप जी आहे ती बाहेर आली. आणि आता यामध्ये बल्लाळ जे की सुरेश धस म्हणतात मिस्टर बल्लाळ, मिस्टर बल्लाळची देखील चौकशी होण्याची शक्यता आहे. पुढे जाऊन पोलीस निरीक्षक गणेश मुंडे यांनी खासदार विरोधात एक ग्रुपमध्ये पोस्ट केली आणि खासदाराची चड्डीसुद्धा जागेवर राहणार नाही जर मी प्रेस घेतली असं त्यांनी आरोप केला. बरं, असं त्यांनी पोस्ट केल्यानंतर या पी आयची या प्रकरणामध्ये बदली झाली. त्यानंतर नंबर लागतो तो म्हणजे केज पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत प्रशांत महाजन यांचा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात महाजन यांच्यावर आरोप झाले आणि त्यानंतर प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं गेलं. आतापर्यंत या प्रकरणात आठ आरोपी ताब्यात घेण्यात आलेत आणि सात पोलीस अधिकारी यांची बदली असेल, रजा असेल किंवा निलंबन असेल किंवा सक्तीची रजा हे सगळं झालंय. याचा अर्थ समजतो का मंडळी तुम्हाला? इथे आरोपी शोधायचेत की पोलीस शोधायचेत हाच खरा प्रश्न निर्माण होतोय. आणि आपण म्हणतो की वाल्मिक कराड एवढ्या राजेशाही थाटामध्ये जातो कसा, राहतो कसा, सरेंडर होतो कसा, पोलिसांना कराड कसा भेटत नाही? अहो भेटेल कसा? यांची साखळी आणि हप्ते सांभाळण्याचंच कराड काम करत होता. आणि बीड असेल, केज असेल, परळी असेल, प्रत्येक तालुक्या पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराडचा अधिकारी माणूस होता का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. तर वाल्मिक कराड याच्याच आदेशावर दोनशेपेक्षा अधिक जास्त खोटे गुन्हे दाखल झाल्याचा आरोप होतोय. हेच कराड सिस्टीम म्हणजे सॉरी हेच करप्ट सिस्टीम मधले पोलीस अधिकारी वाल्मिक कराडच्या घरी जाऊन एफ आय आर कुणाची घ्यायची, एफ आय आर कुणाची करायची किंवा कुणावर लादायची हे देखील ठरवले आता असा ठरवत जायचे असा देखील आरोप होतोय. आता त्यातला कारण म्हणजे की बदल्या किंवा बदल्या होण्याचा अक्कासुद्धा वाल्मिक कराड असल्याचा आरोप होतोय. संतोष देशमुख हत्यानंतर कराडांच्या सांगण्यावरून दोनशे जणांचे ते कराडांच्या सांगण्यावरून हे प्रकरण जेव्हा बाहेर आलं तेव्हा दोनशे जणांवरती खोटे गुन्हे दाखल झाल्याचा देखील आरोप केला जातोय. थोडक्यात काय तर बीडची अख्खी पोलीस यंत्रणा वाल्मिक कराड कंट्रोल करत होता का? आणि हा प्रश्न भर स विधानसभेत आमदार जी नमिता मुंदडा आहेत यांनी उपस्थित केला होता. नमिता मुंदडा यांनी आणखी खोलात जात अनेक प्रश्न उपस्थित केले होते, परंतु आज तर हे कळाले की वाल्मिक कराड ज्याच्या भरवशावर सरेंडर झाला होता त्या माणसाने हात वर केलेत. मंडळी, आत्ताच वाल्मिक कराडची जिरवली पाहिजे अशी जी भावना आहे, अशी जी व्यथा आहे ती लोकांमधून आपल्याला दिसते. आणि जर पोलिसांना त्यांच्यावर लागलेला डाग पुसायचा असेल तर या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी झाली पाहिजे, नाहीतर उद्या एका पोलिसाबरोबरच अख्खं पोलीस डिपार्टमेंट बदनाम होऊ शकतं ही देखील शक्यता नाकारता येत नाही. आणि एक वाल्मिक कराड अनेकांना घेऊन डुबू शकतो. तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जनमनतक चॅनलला पुन्हा एकदा आठवण करून सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi.